नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण 1 कप तांदळापासून dhokla बनवणार आहोत. हा dhokla मऊ लुसलुशीत जाळीदार तयार होतो, कापसासारखा पांढरा शुभ्र दिसतो आणि हा dhokla तयार करण्यासाठी जास्त काही तयारी करावी लागत नाही. घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच हा dhokla तयार होतो. सकाळी जरी तुम्हाला काही गडबड असली तरी तुम्ही हा dhokla बनवून मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता. अगदी संध्याकाळच्या जेवणासाठी काही हलकं फुलकं असं खावंसं वाटत असेल तर हा dhokla तुम्ही नक्की बनवू शकता. तर पाहू शकता हा dhokla किती सॉफ्ट आणि जाळीदार तयार झालाय. एखाद्या छानशा हिरव्या चटणीबरोबर तुम्ही हा dhokla खाऊ शकता. चला मग हा dhokla आणि चटणी कशी बनवायची ते आता आपण पाहूया. त्यासाठी इथं मी 1 वाटी रेशनचा तांदूळ घेतला आहे. तुम्ही घरामध्ये जो कोणता तांदूळ वापरत असाल तो घेतला तरी चालेल. तर सर्वात अगोदर हा तांदूळ आपल्याला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ धुतल्यानंतर भरपूर पाणी घालून मी हा तांदूळ 2 तास साधारण भिजत ठेवला होता. तर तांदूळ आता चांगला भिजलेला आहे. सकाळी नाश्त्यासाठी हा dhokla जर तुम्ही बनवणार असाल तर रात्रीच हा तांदूळ भिजत घातला तरी चालेल. आता काय करायचं, तांदूळ असे चाळणीमध्ये काढून यातलं पाणी आपल्याला निथळून घ्यायचंय. तर हे पहा, तांदळातलं सर्व पाणी मी काढून घेतलंय आणि तांदूळ असेच चाळणीमध्ये 5-1 मिनिट ठेवून द्यायचे, म्हणजे मग काय होतं, यातलं सर्व पाणी निघून जातं. तर तांदळातलं सर्व पाणी निथळल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे काढून घेते. हे तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचेत. त्याआधी यामध्ये 1/4 कप दही घालायचं, तसंच एक हिरवी मिरची आणि एक आल्याचा तुकडा घालून हे बारीक आपल्याला वाटून घ्यायचंय. वाटताना यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, दह्यामुळेच हे व्यवस्थित बारीक वाटलं जातं. हे बॅटर जास्त पातळ झालं नाही पाहिजे. तर दही घातल्यामुळं बॅटरला चांगलं बाइंडिंग येतं आणि ढोकळ्याला चवही छान येते. तर बॅटर मी भांड्यामध्ये काढून घेतले. याची कन्सिस्टन्सी बघा, साधारण अशी असावी आणि हे थोडंसं रवाळच वाटायचं. आता त्यानंतर यामध्ये 1/4 कप बारीक रवा घालायचा. बारीक रवा नसेल तर मोठा रवा तुम्ही जरा मिक्सरला फिरवून यामध्ये घाला. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे सर्व मिक्स करायचं. मला हे मिश्रण जरा खूपच घट्ट वाटतंय म्हणून मी यामध्ये 1 छोटा चमचा पाणी घालून हे जरा मिक्स करते. साधारण मिश्रण एवढं पातळ असायला पाहिजे. रवा भिजल्यानंतर हे अजूनच घट्ट होईल. आता झाकण ठेवून हे 15 ते 20 मिनिट याला असंच ठेवून द्यायचं, म्हणजे मग रवा चांगला फुलेल. तोपर्यंत आपण एक चटणी बनवूयात. तर मिक्सरच्या भांड्यात 1/4 कप ओलं खोबरं, एक छोटी वाटी फुटाण्याची, एक हिरवी मिरची, आल्याचा एक छोटा तुकडा आणि थोडासा पुदिना आणि कोथिंबीर घातली आहे. आता चवीपुरतं मीठ, साखर आणि अर्धा लिंबाचा रस घालून हे जरा बारीक वाटून घ्यायचं. वाटताना यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं होतं. तर अशी ही सरसरीत चटणी मी तयार केली. यावर एक आता तडका देऊया. त्यासाठी चमचाभर तेल गरम केले, त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, कढीपत्त्याची काही पानं घालून ही फोडणी यावर घालायची आणि मिक्स करायचं. तर ही आपली चटणी तयार झाली आहे. हिला जरा साईडला ठेवून देऊया. ज्या प्लेटमध्ये dhokla बनवायचा आहे त्या प्लेटला जरा तेल लावून घ्यायचं, म्हणजे मग dhokla व्यवस्थित निघतो. तसंच स्टीमरमध्ये पाणीसुद्धा गरम करायला ठेवायचं. ही सगळी पूर्वतयारी आधीच करून ठेवायची. आता त्यानंतर आता आपण बॅटर बघूयात.
रवा फुगल्यामुळे मिश्रण अजूनच घट्ट झालंय. एवढं घट्ट पिठाचा जर dhokla बनवला तर तो डेन्स होतो, म्हणून मग आता मी काय करते, यामध्ये थोडंसं पाणी घालून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करते. तर बघा अशी याची कन्सिस्टन्सी ठेवायची, म्हणजे मग dhokla चांगला जाळीदार बनतो. पीठ फार घट्ट असलं की ढोकळ्याला जाळी पडत नाही, dhokla डेन्स होतो. आता यावर एक आपण तडका देऊया. त्यासाठी 1 चमचाभर तेल गरम केले, मोहरी, जिरे, कढीपत्त्याची पानं बारीक कापून घालायची, याने खूप छान चव येते. तडतडणं थांबल्यानंतर ही फोडणी बॅटरमध्ये घालायची आणि मिक्स करायचं. आपण हा dhokla इन्स्टंट बनवतोय, आपण पीठ फर्मेंट वगैरे केलेलं नाहीये, त्यामुळे यामध्ये आता एक इनोचं सॅशे घालायचं. चमचाभर पाणी घालून याला जरा ॲक्टिवेट करायचं आणि हलक्या हाताने एकाच डायरेक्शनमध्ये हे मिक्स करायचं. तर बघा पीठ फुगल्यासारखं दिसतंय आणि बबलसुद्धा येत आहेत. लगेचच हे तेल लावलेल्या प्लेटमध्ये ओतायचं. मी गॅसवर आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी आल्यानंतरच हे बॅटरमध्ये इनो घालायचा आणि लगेचच प्लेट स्टीमरमध्ये ठेवून द्यायची. असं पटकन केल्यामुळं काय होतं की इनोला लगेचच उष्णता लागते आणि त्यामुळं लगेचच dhokla फुगायला मदत होते. आता झाकण लावून मीडियम गॅसवर हे 15 ते 20 मिनिट चांगला dhokla स्टीम करायला ठेवायचा. 15 मिनिटानंतर झाकण उघडून पाहायचं. चाकू किंवा टूथपिकने हे मधोमध चेक करायचं. चाकूला बॅटर चिकटलेलं दिसत नाहीये, याचाच अर्थ dhokla चांगला शिजलेला आहे. पण जर चाकूला बॅटर चिटकलं असेल तर काय करायचं, परत झाकण लावून हा dhokla अजून 5 मिनिट स्टीम करायला ठेवून द्यायचा. तर स्टीमरमधून प्लेट मी बाहेर काढून घेतलेली आहे. थोडीशी थंड झाल्यानंतर वरतून कोथिंबीर घालायची आणि याच्या हव्या त्या साईजमध्ये वड्या कापून घ्यायच्या. पहिला पीस काढताना तो हमखास तुटतो, पण मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. त्यासाठी काय करायचं, चारी बाजूने हा पीस मोकळा करून घ्यायचा आणि हळूच चाकूने हा पीस उचलून घ्यायचा. बघा काय छान जाळी पडली आहे, मस्त सॉफ्ट झालाय आपला dhokla, अजिबात खाली प्लेटला चिटकला नाहीये. आतून किती सॉफ्ट, फ्लफी आणि जाळीदार झालाय. रव्याचा, बेसनाचा वगैरे dhokla तर आपण नेहमीच बनवत असतो. एकदा हा तांदळापासून dhokla करून पहा, घरातील सर्व मंडळीला नक्कीच आवडेल. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय.